नमस्कार, मराठी तडका with solution या आपल्या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण काही महत्त्वाच्या kitchen tips आणि cooking tips बघूयात. दही बनवायला आंबट नसेल तर कोमट दुधात एक हिरवी मिरची टाकून दही तयार करता येते. तंदुरी चपाती मऊ होण्यासाठी पीठ मळताना त्यात थोडे दही घालून कोमट पाण्याने मळून घ्या. तंदुरी चपाती मऊ आणि कुरकुरीत होईल. डाळ मिरच्या बनवताना पिठात दोन चमचे तांदळाचे पीठ घाला, म्हणजे डाळ मिरच्या कुरकुरीत होतील. इडली डोसा मिश्रण आंबट झाले असेल तर त्यात नारळाचे दूध घाला, आंबटपणा निघून जाईल. पनीर बनवल्यानंतर उरलेले पाणी फेकून न देता कणिक मळून चपाती बनवावी, चपाती मऊ होते. पिठात एक चमचा साखर घालून पीठ मळून घेतल्याने पुऱ्या फुगलेल्या होतात. जर पनीर कडक असेल तर ते कोमट पाण्यात चिमूटभर मीठ मिसळून दहा मिनिटे ठेवा, पनीर मऊ होईल. भात शिजवताना पाण्यात लिंबाचा रस मिसळल्याने भात पांढरा आणि चवदार होतो. कांदे तळताना थोडी साखर घातल्यास ते लवकर तपकिरी होण्यास मदत होते. एक कप नारळाच्या पाण्यात दोन ब्रेड आणि एक चमचा साखर घालून मिक्स करून इडलीच्या पिठात घातल्याने यीस्ट वाढण्यास किंवा पीठ फुगण्यास मदत होते. भेंडी जास्त काळ ताजी ठेवण्यासाठी त्यावर मोहरीचे तेल लावावे. नूडल्स उकळताना उकळत्या पाण्यात थोडे मीठ आणि तेल टाका आणि काढून टाकल्यानंतर थंड पाण्याने धुवा. नूडल्स चिकटणार नाहीत आणि सुळसुळीत मोकळे होतील. रायत्यात भाजलेली हिंग आणि जिरे घालण्याऐवजी हिंग आणि जिऱ्याची फोडणी घातल्यास रायता अधिक रुचकर बनतो. राजमा, उडीद डाळ, मसूर डाळ, अख्खा मसूर, वाटाणा बनवण्यासाठी पाणी उकळताना मीठ घालू नका, ती लवकर शिजते. शिजल्यानंतर मीठ घाला. पुरी कुरकुरीत होण्यासाठी पीठ मळताना एक चमचा रवा किंवा तांदळाचे पीठ घाला, यामुळे पुऱ्या कुरकुरीत होईल. पराठे चविष्ट होण्यासाठी पिठात किसलेले उकडलेले बटाटे घाला. पराठे तेल किंवा तुपाच्या ऐवजी बटर लावून भाजल्यास ते अधिक चांगले आणि चविष्ट लागतात. ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी सत्तू किंवा भाजलेल्या तिळीची पेस्ट घातल्यास ग्रेव्ही घट्ट होईल आणि चवदारही लागेल. पकोडे बनवताना मिठात चिमूटभर आरारूट आणि थोडे गरम तेल घातल्यास पकोडे अधिक कुरकुरीत आणि चवदार होतात. पकोडे सर्व करताना त्यावर चाट मसाला, मॅगी मसाला शिंपडा, त्यामुळे त्याची चव अधिक चविष्ट होते. वरील kitchen tips, cooking tips तुम्हाला कशा वाटल्या? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.